धुळ्याकडून मुंबईकडे लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या ट्रकला भरधाव टेम्पोने छोटा हत्ती पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये सळई शरीरात घुसून 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. द्वारका चौकातील उड्डाण पुलावर रविवारी दिनांक 12 रोजी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. उड्डाण पुलावर वाहतूक कोंडी होऊन सुमारे 5 किलोमीटरपर्यंत वाहनांची रांगा लागली होती. भीषण अपघातात अतुल मंडलिक, संतोष मंडलिक, दर्शन घरत, यश खरत व चेतन पवार वयवर्ष 17 या 5 जणांचा मृत्यू झाल्याचे समजत आहे. तर राहुल राठोडे वयवर्ष 20, लोकेशा निकम वयवर्ष 18, अरमान खान वयवर्ष 15 यांच्यासह आणखी तिघेजण जखमी झाल्याचे समजत आहे. धुळ्याकडून मुंबईच्या दिशेने लोखंडी सळई घेऊन हा ट्रक चालला होता. मागून आलेला भरधाव टेम्पो ट्रकवर धडकला. आणखी एक भरधाव ट्रक वागनर कार या अपघातग्रस्त वाहनांवर येऊन धडकली आहे. या भीषण अपघातात 5 जणांच्या डोक्यासह शरीरात लोखंडी सळई घुसल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. 5 जणांचा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याशिवाय 6 जण जखमी झाले. अपघातानंतर उड्डाणपुलावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी उड्डाणपुलावर धाव घेतली. परिमंडल 1चे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्यासह वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, निरीक्षक श्रीनिवास देशमुख, डीबी पथकासह शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दिनकर कदम व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन मदतकार्य सुरू केले. या अपघातग्रस्त व मृत सर्व सिडकोतील सह्याद्रीनगर येथील रहिवासी आहेत. ते टेम्पोने देवदर्शनासह नवसापूर्तीसाठी गेले होते. नाशिककडे परताना हा टेम्पो उड्डाण पुलावरून द्वारका चौकात उतरत असताना ट्रक धडकला आहे.
ये गाड़ी ज़्यादा स्पीड में आए थे तो हम नीचे खड़े थे, तो नीचे से एक कस्टमर ने बोला कि ऊपर सलिया घुसे लेके एक्सीडेंट हुए ले। हम नीचे से ऊपर भाग के आए. इसमें कम से कम 8 से 9 लोग हैं, जिसमें से अभी 3 लोगों को पहुंचा चुके हैं, 7 लोगों को दूसरे एम्बुलेंस में गए. ये गाड़ी का जो ड्राइवर है इसको अभी निकाले, इससे पहले जो 2 जन थे उनका डेथ हो गए, वो हॉस्पिटल में लेके गए. इसमें से 3 लोग व्यक्ति मर चुके, 9 लोगों को अभी लेके गए. और हमने जो ड्राइवर को काटे वो आगे का ड्राइवर में था और जो पीछे एक था उसके सलिया आर पार घुसेला था और जो सलिया वाले थे उसके साथ में 2 जन और थे, उनको भी पहुंचा है अभी तक. और गाड़ी का ड्राइवर नहीं, आगे का गाड़ी का ड्राइवर चले गए, ये ड्राइवर का अभी हमने एम्बुलेंस में निकाले.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.